येत्या 10 ऑगस्टला विरारमध्ये ढुम्मक ढुम आवाज घुमणार आहे, कारण विरारच्या विवा कॉलेजमध्ये दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. Kshitijotsav Dahi Handi Premier League यंदाचा प्रीमियर लीगचं दुसरं वर्ष आहे. यात पुरुषांचे 16 दहीहंडी पथक व महिलांचे 6 गोविंदा पथक सहभागी होणार आहे. हा क्वालिफाईड राऊंड होणार असून यात 16 गोविंदा संघांची निवड करण्यात आली. 10 ऑगस्टला नवीन विवा कॉलेजमध्ये ही लीग मॅच होणार आहे. तर क्वालिफाईड 16 गोविंदा पथकांना 16 मालकांचा मोठा आधार असणार आहे. पालघर जिल्ह्यातील तरुणांना एक व्यासपीठ मिळावं यासाठी आमदार Kshitij Thakur यांनी हा पुढाकार घेतलाय. तर कमीत कमी वेळेत जास्त स्तर लावणाऱ्या संघ विजेते ठरणार आहे. पुरुषांच्या पहिल्या विजेत्या संघाला 5 लाख, द्वितीय 3 लाख, तृतीय संघाला 4 लाख, तर चौथ्या विजेत्या संघाला 1 लाख रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. तर महिला गोविंद पथकाच्या महिला विजेत्याला 50,000, द्वितीय संघाला 25,000, तर उर्वरित संघांना 11,000 रुपये देण्यात येणार आहे.
नमस्कार. Kshitij Thakur यांच्याकडे जिल्ह्याचं जे गोविंदाचं मंडळ आहे ते सर्व पदाधिकारी आलेले का बाहेर सगळ्या ठिकाणी प्रोत्साहन मिळते, आपल्या इकडे काही मिळत नाही. काही ठिकाणी हंडी फोडणं, जी काय बक्षीस असेल ते घ्यायचं, तर काहीतरी अशी स्कीम झाली पाहिजे का जेणेकरून गोविंदा पथकांना जरा साहसी खेळाचा जो शासनाने दर्जा दिलेला आहे तर तो अधिक आत्मीयतेने कोणत्या तरी संघाची जबाबदारी, कोणतरी एखादा स्पॉन्सर, तर असे दादानी म्हणजे स्पॉन्सर म्हणण्यापेक्षा मग असे कोणतरी पैसे टाकणारे, कमवायचं तर काहीच नाही मिळत, तर असे सगळे आपल्याच ह्याच्यातले जे कोण बाहेरचे आलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी त्या मंडळावर आहेत, काँग्रेस, सेना, BJP, Rashtrawadi, सगळ्यात बहुजन विकास सगळ्याच पक्षाचे आहेत, तर ते येत असतात. आणि मग दादांनी, Kshitij ठाकूरांनी वेगवेगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना बोलवलं आणि प्रत्येकाच्या अक्षरशः शब्दशः बोलायचं असेल तर गळ्यामध्ये एक एक टीम टाकली, कारण का टीमचा खर्च, इकडे बक्षिसं देणं, ह्याच्याकरता प्रत्येक टीम ही 3 लाखाची आणि महिलांकरता अशाच प्रकारचे स्पॉन्सर मिळत नाही, तर आपलीच एक कार्यकर्ती सीमा पाटील त्यांनी 3 लाख रुपये, 6 टीम आहेत त्यांच्याकरता स्पॉन्सरशिप दिली. मैदानामध्ये त्यांचे ड्रेस, दुसऱ्या काही ज्या गोष्टी तिकडे लागतात, तर या पद्धतीने. आणि मग 16 टीम गेली. साधारणतः 15 दिवसापूर्वी 50 एक टीम आलेल्या सगळ्या आपल्या पालघर जिल्ह्यातल्या, त्यातल्या 16 संघांना 16 टीम, जे कोणी टायमिंग हे केलं प्रत्येकाचं सेकंदाप्रमाणे किती सेकंद काय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे 7व्या 8व्या क्रमांकावर जो पुरुषांचा संघ होता तेवढाच वेळ, म्हणजे काय 22 का 23, मला नीट आठवत नाही, 23 सेकंदात त्या लोकांनी, महिलांनी पण आपल्या इकडूनच्या ती हंडी रचलेली. त्याच्यामध्ये आता येत्या 10 तारखेला या 16 संघाची आणि महिलांच्या 6 संघाची फायनल मॅच होणार आहेत. 5 लाख, 3 लाख, 2 लाख, 1 लाख असं पुरुषांकरता, तर 50,000, 25,000 हे महिलांकरता पहिल्या दुसऱ्या क्रमांकरता. कमी संघ आहेत, 7 संघ आहेत. आणि शिवाय जे सहभागी संघ आहेत त्या सगळ्या संघांना महिलांच्या 11-11 हजार रुपये, तर पुरुषांच्या संघाला 16च्या 16 संघांना 21-21 हजार रुपये. म्हणजे आपल्या इकडे या साहसी खेळाला मुंबई ठाण्यामध्ये प्राधान्य मिळते, परंतु आपला आदिवासी जिल्हा आहे, सागरी आहे, नागरी आहे, सगळेच प्रकारची मिक्स वस्ती आहे. इकडूनच्या या संघांना कोणीतरी दत्तक घेतलं पाहिजे, आणखीन त्यांना पुढे नेणं, कारण का कोणतेही संघ एवढ्या खर्च करण्याचे नाही, तर तसे पकडले. आणि मला खात्री वाटते का ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला आहे यावर्षी, तर भविष्यामध्ये आणखीन देखील काही संघ वाढतील आणि 16च्या ऐवजी, म्हणजे आमची तर प्रयत्न असेच राहतील, 16चे 20 कसे होतील, 20चे 30 कसे होतील. तर त्या दृष्टीने क्षितिज, त्याचे सहकारी, ते मंडळवाले सगळे प्रयत्न करतात. आणखीन येत्या 10 तारखेला 16ही पुरुषांचे आणि 6 महिलांचे असं सकाळी साधारणतः 10-11च्या दरम्यान चालू होईल. बरेचसे कलाकार मंडळी, हिंदी मराठी चित्रपटातले, काही क्रिकेटमधले, म्हणजे स्पोर्ट्समधले, अशी सगळी मंडळी येणार आहे. आपली पण उपस्थिती प्रार्थनीय आहे.
तुम्ही काय आवाहन कराल गोविंदा पथकांना आणि तुमच्या कार्यकर्त्यांना?
नाही नाही, सुरक्षितता म्हणजे सगळ्या पथकांमध्ये, जेंट्स पथकांमध्ये मॅक्झिमम 100चं लिमिट आहे, पण त्याचबरोबर सुरक्षितता, त्यांना जे वरच्या थरावर जातात मुलं, त्यांना जे जॅकेट लागते ती जॅकेट वापरणं बंधनकारक आहे. त्यांनी नाही आणली तर आपल्याच कार्यकर्त्यांनी ती जॅकेट पण ठेवलेली आहेत. म्हणजे संपूर्ण सुरक्षितता कशी मेंटेन करता येईल या खेळामध्ये, साहसी खेळ असला तरी अतिसाहस वाईट असते, तर त्याच्यामुळे सगळी सुरक्षितता लक्षात घेता, हा खेळ केला जाईल. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा एक दुसरा विषय झाला आहे का दादांनी आपल्यातर्फे महिलांनी तिकडे विचारलेलं का एकीवर एक अशा तिघी उभ्या राहिल्या वरच्या थरावर, तर काय चौथा पाचवा सहावा जो कोणता थर असेल तर एकीवर एक उभे राहिले. तर दादांनी विचारलेलं का तुमची अपेक्षा काय, तर ते बोलले 11,000 रुपये. दादा बोलले 51,000 रुपये देतो. नंतर ते 1 लाखपर्यंत नेलं. का महिलांनी जर एकावर एक, म्हणजे त्या गोविंदाच्या भाषेत 3 एक्के म्हणतात, बाकी मला काय माहीत नाही, हां, तर तसे लावले तर अगोदर 51 सांगितले, नंतर 1 लाख केले स्वतःतर्फे. का तर महिलांचे संघ भविष्यात वाढावे, त्यांनी पण या साहसी खेळामध्ये सुरुवातीपासून व्हावं. आणि त्याचबरोबर सगळ्या संघ मालकांना आम्ही भविष्यामध्ये 12 महिने त्यांच्यावर खर्च कसं करतील त्या दृष्टीने एक एक संघ प्रत्येकाकडे कायम राहील का, जेणेकरून वेगवेगळे गायडन्स करण्याकरता मुंबईची मंडळी बोलवून आपण त्यांना योग्य ते मार्गदर्शन पण करू. धन्यवाद. तालुक्यात आपल्या जिल्ह्यातल्या मुला मुलींना पाठिंबा देण्याकरता आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सगळ्यांना आग्रहपूर्वक निमंत्रण. येत्या रविवारी 10 तारखेला हा कार्यक्रम नवीन विवा कॉलेज विरार वेस्ट इकडे भरणार आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.